तीन हजार रुपयाच्या मार्केट रेटच्या साड्या ऑर्गॅन्झा, बनारसी ऑर्गॅन्झा फक्त तुम्हाला अठराशे रुपयाला बसतील. साड्यांची उंची बघा. हा सोनेरी कलर आहे, लाईट सोनेरी आहे. उंची वगैरे लांबी भरपूर आहे साडीची. सॉफ्ट मटेरियल आहे, वजनाला हलके, जास्त जाड नाही. ब्लाऊज पीस वगैरे मोठा आहे, ब्लाऊज पीसला एम्बॉस आहे. त्याच्यानंतर त्या साडीमध्ये दोन कलर आहेत, आणखीन हे दोन कलर आहेत साडीमध्ये, मोरपंखी आणि राणी कलर. राणी कलर भडक नाही जास्तीचा, मोरपंखी कलर पण लाईट आहे. थांबा थांबा.